गेली अनेक वर्षे त्यांच्याकडेच सत्ता होती, त्यांनी तो बदल घडवला नाही, हे सर्व महाराष्ट्राला काय पूर्ण जगाला माहीत आहे. आणि माझा जन्म हा या भागांमध्ये झाला आहे. बरेच मित्र परिवार या भागांमध्ये राहतात. दोन्ही बाजूला मराठीच आहेत. तुम्ही पाहताय दोन्ही बाजूला मराठी चेहरेच घेऊन मी फिरतो आहे. खरं तर प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि भांडूपमध्ये आपल्याला सर्वांना माहीत आहे की या भागांमध्ये दोन ठिकाणी महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाला दोन ठिकाणी उमेदवारी ही देण्यात आलेली आहे. 112, 112 आणि 112, 104 चार भागांमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला उमेदवारी दिली आहे.
112, 116, 115 आणि 110, चार ठिकाणी.
आणि माझा जन्म हा या भागांमध्ये झाला आहे. बरेच मित्र परिवार या भागांमध्ये राहतात, वर्षानुवर्षे येणं आहे. त्यामुळे सर्व मित्रांना आवाहन केलं आहे, विनंती केली आहे की महायुतीला या भागामध्ये विजयी करा. आणि त्यासाठी आज पहिली जी मैत्रीपूर्ण रॅली ज्याला म्हणतात ती रॅली काढायचं, चालत चालत जाऊन कार्यालयाचं एका ओपनिंग करावं आणि एकाचं कार्यालय सुरू आहे त्या कार्यालयाला भेट द्यावी असं ठरवलं.
सर, पाहायला गेलं तर बंडखोरी झाली आहे काही प्रमाणात महायुतीमध्ये, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
खरं तर कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा वर्षानुवर्ष आपल्याला नगरसेवक व्हायचा आहे, उमेदवारी मिळेल या भावनेतून काम करत असतो. त्यामुळे स्वाभाविकपणे काही ठिकाणी असे प्रकार घडलेत, परंतु आम्ही सर्व महायुतीचे नेते सर्वांना एकत्र घेऊन त्यांची समजूत घालू आणि ही निवडणूक जी आहे ती निवडणूक महाराष्ट्राच्या जनतेने आणि मुंबईच्या जनतेसाठी कशी महत्त्वाची आहे त्यांना समजून सांगू आणि त्याच्यातून मार्ग काढू.
सर, ठाकरेंनी जाहीरनामा केला, त्यात काही घोषणा केलेल्या आहेत आणि मुंबईत कशा प्रकारे आम्ही सत्ता आल्यावर बदल घडवू ते सांगितलंय, काय वाटतं याविषयी?
गेली अनेक वर्षे त्यांच्याकडेच सत्ता होती, त्यांनी तो बदल घडवला नाही, हे सर्व महाराष्ट्राला काय पूर्ण जगाला माहीत आहे. त्यामुळे पारदर्शक कारभार हा मुंबई महानगरपालिकेत होणं हे अपेक्षित आहे. भ्रष्टाचाराने ही संपूर्ण महानगरपालिका ज्या पद्धतीने करोनाच्या काळामध्ये आपण सर्वांनी पाहिली असेल, त्यांनी कशा पद्धतीने करोनामध्ये घोटाळे केले, या सगळ्या गोष्टी सर्वांना माहीत आहे. त्यामुळे पारदर्शकपणे येणाऱ्या काळामध्ये महायुतीचा महापौर बसल्यानंतर मुंबई आणि मुंबईचा चेहरा मोहरा जो बदलला गेला पाहिजे तो बदलण्याचं काम हे महायुतीचं असणारा महापौर करेल, यात काही शंका नाही.
पवार सर, एक शेवटचा प्रश्न, पाहायला गेलो तर असं आपण भांडूपमध्ये आहात, मराठी बहुल एरिया आहे आणि ठाकरेंचं म्हणणं आहे की मराठी माणसांनी एकत्र यायला पाहिजे, भाजपला हे टफ फाईट आहे वाटतं?
दोन्ही बाजूला मराठीच आहेत.
तुम्ही पाहताय दोन्ही बाजूला मराठी चेहरेच घेऊन मी फिरतो आहे. एका बाजूला कोकणातली आहे आणि एका बाजूला ठाण्यातली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टी पॉलिटिकली आहेत.